सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये व शैक्षणिक मार्गदर्शन मार्गदर्शन केंद्रामध्ये आज दोन डिसेंबर सोमवार रोजी मी सर्वांचे स्वागत करीत आहे. आजचा थोडासा विषय वेगळा आहे. भूतकाळ, वर्तमान आ- काळ आणि भविष्य ह्या विषयावर मी तुम्हाला थोडंसं बोलणार आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे दोन हजार तेवीसला काय झालं, दोन हजार बावीसला काय झालं किंवा दोन हजार सव्वीस सत्तावीसला काय होणार आहे, ह्या गोष्टीमध्ये न पडता कधी पण आपण वस्तुस्थिती वास्तवामध्ये जगलं पाहिजे. तरी पण थोडासा आपण ह्या गोष्टीचा लेखाजोखा करू, ज्यामुळे आपलं भूतकाळातले जे काय आपले निर्णय चुकले असतील त्याच्यावर ते न करता आपण भविष्यकाळ आपण कसा उज्ज्वल करता येईल यावर विचार करू शकतो. ह्या वर्षी NEET यू जी दोन हजार चोवीसमध्ये निकाल लागल्यापासून ज्या काय प्रक्रिया झाल्या गेल्या दोन तीन महिन्यामध्ये, निकाल लागणं, धाव गडबडीत निकालाची तारीख डिक्लेअर होणं, गडबडीच्या दिवशी निकाल डिक्लेअर होणं, परत बऱ्याच विद्यार्थ्यांना सातशे वीस मार्क पडणं, परत पहिल्यांदा एक मार्कशीट येणे, दोन तीन, ह्यामध्ये कित्येक दिवसामध्ये हे प्रक्रिया चालू असताना जे विद्यार्थी आणि पालक ज्यांना खरंच हुशार होते, चांगले मार्क पडले किंवा कित्येक विद्यार्थी हुशार होते पण चांगले त्यांना मार्क पडू शकले नाहीत, ह्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना खूप मनाचं धैर्य दाखवलं आणि संयम ठेवला आणि ह्या दोन हजार चोवीसच्या NEET युजीच्या प्रक्रियेमध्ये सामील होऊन त्यांनी त्यांचे जे काय असेल ते गोल अचीव करायचा प्रयत्न केला. त्यांचे खरंच मनापासून कौतुक करावं तेवढे कमी. खूप तणावाचे दिवस होते विद्यार्थी आणि पालकांसाठी. पहिल्यांदा रजिस्ट्रेशन झालं, परत चॉईस फिलिंग झालं, परत प्रत्येकाला त्या त्या इच्छेनुसार कॉलेजचं अलॉटमेंट झालं. प्रत्येकजण आमच्याशी घरच्यासारखं ऑफिसला येऊन किंवा त्या प्रवासादरम्यान बोलत होतं. बऱ्याच मुलांचं ज्यांचं ऍडमिशन झालं ह्या प्रक्रियेमध्ये NEET दोन हजार चोवीसमध्ये त्यांचं मनापासून अभिनंदन, किंवा काही कारणामुळं कोण जर रिपीटला गेलं असेल त्यांना पण येणाऱ्या दोन हजार पंचवीस सालीच्या NEET साठी शुभेच्छा. पण आता हा झाला भूतकाळ. आता वर्तमान काळ काय की आपल्याला दोन हजार पंचवीस साली जेव्हा आपल्याला ह्या NEET च्या परीक्षेला सामोरं जायचं आहे तर आपल्याकडं प्रॉपर प्लॅनिंग असणं गरजेचं आहे. प्रॉपर प्लॅनिंग म्हणजे प्लॅनिंग म्हणजे काय की समजा जे मुलांनी रिपीट करते त्यांना थोडंसं मागच्या वर्षीचा अनुभव आहे, पण ह्या वर्षी जे फ्रेश मुलं ॲपिअर झालेत त्यांना आम्ही डोर टू डोर किंवा व्हिडिओच्या माध्यमातून, आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून अभ्यास कसा करावा, ओ एम आर शीट कशी येते, त्याचं बबलिंग कसं करावं, परिवारामधला तणाव कसा कमी करावा किंवा घरचं वातावरण कसं चांगलं ठेवावं हे पालकांना स्वामी मार्गदर्शन करणार आहे. आणि भविष्य म्हणजे जे येणार आपलं दोन हजार पंचवीसचं NEET एक्झाम आहे, त्यानंतर त्याचा रिझल्ट लागणार, त्यानंतर ह्या सगळ्या प्रक्रिया कालात जसं मागच्या वर्षी झाल्या तसं ह्या वर्षी पण होणारच आहेत. ह्या प्रक्रिया करत असताना तुम्हाला थोडंसं कॉन्फिडन्स दिले विद्यार्थ्यांना आणि पालकांना घरचं वातावरण आनंदी ठेवून हा आपला गोल अचीव करण्यासाठी आम्ही तुम्हाला शंभर टक्के मदत करणार, सहकार्य करणार, मार्गदर्शन करणार. ह्यासाठी आमचा Reliance Educareचा पेड ग्रुप आहे, ज्या पेड ग्रुपमध्ये तुम्ही सहभागी होऊन त्या प्रक्रियेचा आनंद घेऊन तुम्ही ह्या प्रक्रिया एकदम आनंदाने पार करू शकताल. आपण वारंवार भेटू, रिझल्टच्या आधी पण भेटू, रिझल्ट नंतर पण भेटू, पण ह्यासाठी तुमचं आणि आपलं एक फॅमिली रिलेशन होणं किंवा बॉन्डिंग होणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आमचा Reliance Educareचा जो पेड ग्रुप आहे त्यामध्ये तुम्ही सहभागी व्हा. ती प्रक्रिया कशी असते त्यासाठी माझा खाली डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, तुम्ही मला बोला. आमच्या प्रत्येक ऑफिसचा ॲड्रेस दिलेला आहे, तिथं प्रतिनिधी असतो, तो पण तुम्हाला समजून सांगेल. पण तुम्ही paid counselling घ्या, जेणेकरून तुमचा आणि आपला अजून टच वाढेल आणि आम्ही तुम्हाला वेळच्या वेळी योग्य मार्गदर्शन करून, बघा आपली एक चूक आपलं आयुष्य उद्ध्वस्त करू शकते आणि आपला एक चांगला निर्णय आपलं भविष्य उज्ज्वल करू शकतो. तर त्यासाठी तुम्ही पेड counselingमध्ये येऊन तुमचं भविष्य उज्ज्वल करावं व दोन हजारच्या पंचवीसच्या NEETच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होऊन आपलं भविष्य उज्ज्वल करा. एक उत्कृष्ट डॉक्टर, इंजिनियर प्रत्येक प्रक्रियेमध्ये, भले एम बी बी एस असो, B H M S, B D S, B M S, B P T, त्याला लागणारे सर्व कोर्सेस Engineeringमध्ये ऑल आहे, सी एस आहे, मेकॅनिकल आहे, केमिकल आहे, प्रत्येकाच्या इच्छा आवड वेगवेगळ्या आहेत. लॉची प्रक्रिया आहे, फार्मसीच्या सगळ्या प्रक्रिया आहेत आपल्याकडं, बी व्ही सी आहे, एम व्ही सी आहे, ज्या ज्या शक्य आहेत तेवढ्या आम्ही तुम्हाला सर्व्हिसेस द्यायचा प्रयत्न करू. त्यासाठी तुम्ही आमच्या पेड ग्रुपमध्ये सहभागी व्हा अशी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व विद्यार्थी आणि पालकांना मी विनंती करतो. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोचवा, जेणेकरून तुमच्या माध्यमातून एखाद्याचं भविष्य उज्ज्वल होऊ शकतं. नमस्कार.